हनीमून साजरा करताना हॉटेलच्या वेटरने मला नको त्या अवस्थेत पाहिलं. आणि रागिणी आणि सार्थकचं विमान गोव्याच्या विमानतळावर लँड होतं. रागिणी खूप एक्सायटेड असते, तर सार्थकसुद्धा खूप खुश असतो. या दोघांचं अरेंज मॅरेज होतं. रागिणी अगदी अप्सरेसारखी दिसायला सुंदर, तर सार्थकसुद्धा काही कमी नव्हता, एकदम हँडसम हंक. या दोघांनी पहिल्या नजरेतच एकमेकांना पसंत केलं होतं, परंतु मुहूर्ताच्या अडचणीमुळे त्यांच्या लग्नामध्ये 6 महिन्यांचं अंतर. या 6 महिन्यांमध्ये त्यांना एकमेकांना जास्त भेटताही आलं नाही, कारण रागिणी आणि सार्थक या दोघांचंही मोठं कुटुंब, परंपरा जपणारं. लग्नाआधी मुलगा आणि मुलगी एकमेकांना भेटतात हे त्यांच्या कुटुंबाला जास्त आवडत नव्हतं, म्हणून दोघांनीही लग्नाच्या दिवसाची खूप वाट पाहिली होती. लग्न झाल्यानंतर काहीही करून हनीमूनला जायचं असं त्यांनी ठरवलेलं. आधी तर सार्थकचे बाबा आणि आजोबा यासाठी तयार नव्हते, परंतु आईबाबांना इमोशनल ब्लॅकमेल करत सार्थकने कशीबशी हनीमूनसाठी परमिशन मिळवली आणि आता ते दोघेही 8 दिवसांसाठी गोव्यामध्ये आले होते. येथे प्रचंड धमाल मस्ती करायची असं त्यांनी ठरवलं होतं. सार्थक आणि रागिणी हे दोघेही एअरपोर्ट बाहेर येतात, तर त्यांनी ज्या हॉटेलमध्ये बुकिंग केलेली असते त्यांच्यातर्फे त्यांना घ्यायला एक टॅक्सी येते. या टॅक्सीमध्ये बसून दोघेही गोव्यातील सुंदर दृश्य पाहत पाहत आपल्या हॉटेलमध्ये पोहोचतात. तेथे रिसेप्शनवर सगळी कागदपत्रांची पूर्तता करून हे दोघे रूममध्ये येतात. हा इतका सुंदर रूम बघून रागिणी खूप खुश झालेली असते. तेवढ्यात सार्थक तिला मागून येऊन मिठी मारतो. रागिणी खूप खुश होते, परंतु ती खोटं खोटं म्हणते, अहो हे काय करताय, आई पाहतील ना. सार्थक घाबरतो आणि मागे वळून पाहतो तर रागिणी जोरजोरात हसू लागते आणि म्हणते, अहो आपण आपल्या घरात नाही, हॉटेलमध्ये आहोत. सार्थक म्हणतो, आता मी तुला नाही सोडणार, आणि तो रागिणीला पकडण्याचा प्रयत्न करतो तर रागिणी धावू लागते. हे दोघेही एकमेकांच्या मागे धावत असतात. तेव्हा सार्थक रागिणीवर झडप घालतो आणि तिला मिठीमध्ये घेतो. हे दोघे एकमेकांना किस करू लागतात. थोड्या वेळानंतर रागिणी सार्थकला म्हणते, बाबू मला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला ऑर्डर करा ना. सार्थक लगेच रिसेप्शनला फोन करतो आणि जेवण मागवतो. रागिणी म्हणते, जोपर्यंत जेवण येतंय तोपर्यंत मी आंघोळ करून येते. ती बाथरूममध्ये जाते. सार्थक टीव्ही चालू करतो आणि टीव्ही पाहत बसतो. थोड्या वेळानंतर रागिणी आंघोळ करून बाथरूममधून बाहेर येते, तर सार्थक तिच्याकडे एकटक पाहतच राहतो, कारण रागिणीने खूप सुंदर वन पीस शॉर्ट ड्रेस घातलेला असतो. तिचे ओले केस, तिचा तो निरागस चेहरा आणि सुंदरता, टपोरे डोळे, सुंदर ओठ आणि या मॉडर्न शॉर्ट ड्रेसमध्ये तर तिचं सौंदर्य आणखीनच मादक दिसत असतं. सार्थक उभा राहतो आणि म्हणतो, रागिणी किती सुंदर दिसतेस तू, तू इतकी सुंदर दिसत असशील हे मला माहीतच नव्हतं. आणि तो रागिणीच्या जवळ येऊ लागतो. तेवढ्यात रूमचा दरवाजा वाजतो. सार्थक म्हणतो, चुकीची टायमिंग, जेवण घेऊन आला असेल कोणीतरी. रागिणी सार्थकला फ्लाइंग किस देते आणि म्हणते, लवकर जेवण घेऊन ये, मग पुढचं पुढे. सार्थक खूप खुश होतो आणि दरवाजा उघडतो.
तर एक वेटर जेवण घेऊन आलेला असतो. तो रूममध्ये येऊन टेबलवर जेवण ठेवतो. तेवढ्यात या वेटरची नजर रागिनीवर पडते. रागिनीसुद्धा या वेटरला पाहते आणि तिला जबर धक्काच बसतो. वेटर जेवण टेबलवर ठेवून तेथून निघून जातो, पण रागिनीच्या चेहऱ्याचा रंग मात्र उडालेला असतो. सार्थक दरवाजा लावून घेतो आणि लगेच रागिनीजवळ येऊन रागिनीला पुन्हा एकदा मिठी मारतो आणि म्हणतो, डार्लिंग, किती सुंदर दिसतेस तू. आता आपण येथे जोपर्यंत आहोत तोपर्यंत असेच कपडे घालत जा. परंतु रागिनी या वेटरला पाहून वेगळ्याच विचारात गुंग झालेली असते. सार्थक तिच्याकडे पाहून विचारतो, काय झालं, कसला विचार करतेस, भूक लागली आहे ना तुला, चल जेवण करून घेऊया. हे दोघे जेवायला बसतात. तेवढ्यात पुन्हा एकदा दरवाजा वाजतो. सार्थक रागिनीला म्हणतो, पहा कोण आलंय. रागिनी दरवाजा उघडते तर तिच्यासमोर तोच जेवण घेऊन आलेला वेटर उभा असतो. हा वेटर म्हणतो, मॅम, आमच्या हॉटेलतर्फे तुमच्यासाठी एक कॉम्प्लिमेंटरी स्वीट घेऊन आलोय. तो हे स्वीट्स रागिनीच्या हातामध्ये देतो. सार्थक जेवण वाढण्यामध्ये दंग असतो. हा वेटर म्हणतो, जेव्हा तुझा नवरा आंघोळीला गेला असेल तेव्हा मला मेसेज कर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणून तो तेथून निघून जातो. रागिनी खूप घाबरलेली असते. आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो. रागिनी आणि सार्थक जेवण करतात. सार्थक म्हणतो, रागिनी आता मी सुद्धा आंघोळ करून येतो आणि तो आंघोळ करायला जातो. तेव्हा रागिनी वेटरने सांगितल्याप्रमाणे त्याला मेसेज करते. हा वेटर लगेच तेथे येतो. रागिनी म्हणते, सिद्धार्थ तू येथे काय करतोय? या वेटरचं नाव सिद्धार्थ असतं. सिद्धार्थ म्हणतो, आधी तर मला वाटलं होतं की मी कमनशिबी आहे म्हणून मला ही नोकरी करावी लागते, पण आता समजलं मी कमनशिबी नाहीये. तुझी आणि माझी परत भेट व्हावी यासाठीच मी येथे नोकरी करतोय. रागिनी सिद्धार्थसमोर हात जोडून म्हणते, सिद्धार्थ प्लीज, आता माझं लग्न झालंय, माझ्या आयुष्यात परत येऊ नको, माझ्या नवऱ्याला काही कळालं नाही पाहिजे, तू आत्ताच्या आत्ता जा इथून. सिद्धार्थ हसू लागतो आणि म्हणतो, तुझ्या आयुष्यातून परत जाण्यासाठी मी नाही आलोय, आता तुला सुटका नाही. असं म्हणून तो तेथून निघून जातो. रागिनी आणखीनच घाबरते. थोड्या वेळानंतर सार्थकच्या रूममध्ये फोन वाजतो. सार्थक फोन उचलतो तर हा हॉटेलच्या रिसेप्शनवरून आलेला फोन असतो. सार्थकला सांगितलं जातं की तुम्ही जमा केलेल्या कागदपत्रांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्ही रिसेप्शनला येऊ शकता का? सार्थक हो म्हणतो आणि रिसेप्शनला येतो. परंतु हा सगळा प्लॅन सिद्धार्थने बनवलेला असतो. सार्थक रूम बाहेर पडतो. तेवढ्यात जवळ लपून बसलेला सिद्धार्थ पुढे येतो आणि रूमचा दरवाजा वाजवतो. रागिनी दरवाजा उघडते. सिद्धार्थ आतमध्ये येतो आणि दरवाजा बंद करून घेतो. रागिनी म्हणते, माझा नवरा आता बाहेर गेला आहे, तो कधीही परत येईल. सिद्धार्थ म्हणतो, मीच हा सगळा प्लॅन बनवलाय, तो आता कमीत कमी अर्धा तास तरी परत येत नाही. रागिनी विचारते, तू हे सगळं का करतोय? आपल्यात जे काही होतं ते संपलंय ना, मग का मला त्रास देतोय? मी आता सुखी आहे माझ्या नवऱ्याबरोबर. सिद्धार्थ म्हणतो, तू सुखी आहेस पण मी सुखी नाहीये. कॉलेजमध्ये असताना तर तू म्हणायची की तुझ्याशिवाय मी एक क्षणही जगू शकत नाही, तू माझा श्वास आहेस, आणि आता नवऱ्याबरोबर आनंदी राहतेस का?
रागिणी चिडून म्हणते, जे काही होतं ते मी विसरून गेले. मी नवीन आयुष्याला सुरुवात केली आहे. तू सुद्धा नवीन आयुष्याला सुरुवात कर. सिद्धार्थ चिडून म्हणतो, तुम्ही सगळ्या मुली अशाच असतात. जर तुम्हाला श्रीमंत आणि चांगल्या नोकरीवाल्या मुलांशी लग्न करायचं असतं तर मग कॉलेजमध्ये असताना आमच्यावर का प्रेम करतात, आम्हाला का स्वप्न दाखवतात? तुमच्यामुळे आमचं आयुष्य बर्बाद होतं. पण मी आता तुला सोडणार नाही. रागिणी विचारते, काय हवंय तुला? तर सिद्धार्थ म्हणतो, तू हवी आहे. काय सांगू, जेव्हापासून तुला पाहिलंय वेडा झालोय मी. किती सुंदर दिसतेस तू. तू कॉलेजमध्ये एवढी सुंदर नाही दिसायची. असं म्हणून सिद्धार्थ चक्क रागिणीला मिठी मारतो. रागिणी त्याला दूर लोटते. सिद्धार्थ म्हणतो, मला दूर लोटतेस का? तुझं सगळं सत्य तुझ्या नवऱ्याला सांगेल मी. रागिणीला काय करावं ते समजतच नाही. सिद्धार्थ रागिणीजवळ येतो. रागिणी तिचे डोळे मिटून घेते. सिद्धार्थ तिच्या गालावर किस करतो आणि म्हणतो, आता फक्त एवढंच, लवकरच मी परत येईल. असं म्हणून तो तेथून निघून जातो. रागिणीला काय करावं हे समजतच नाही. हनीमूनच्या वेळेस जर आपल्या नवऱ्याला हे सत्य समजलं तर काय होईल? आपला संसार मोडेल, आपल्या आईबाबांचं काय होईल? या सगळ्या विचारांनी तिच्या डोक्यात तांडव माजवलेलं असतं. थोड्या वेळाने सार्थक रूममध्ये येतो आणि म्हणतो, उगाचच माझा टाइमपास केला या लोकांनी. असं म्हणून तो रागिणीच्या जवळ येऊ लागतो. तर रागिणी म्हणते, सार्थक माझं खूप डोकं दुखतंय, मला आराम करायचा आहे, मी झोपते थोडा वेळ. सार्थक म्हणतो, चालेल. रागिणी झोपी जाते, परंतु तिच्या मनात फक्त सिद्धार्थचेच विचार सुरू असतात. संध्याकाळ होते. सार्थक आणि रागिणी हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यास येतात. तेथेही सिद्धार्थ त्याच्या आजूबाजूलाच घोटाळत असतो आणि रागिणीला विविध इशारे करत असतो. त्यामुळे रागिणीला या गोष्टीचा खूप त्रास होतो. सार्थक हात धुण्यास जातो तर सिद्धार्थ रागिणीजवळ येऊन तिच्या हातात दोन गोळ्या ठेवतो आणि म्हणतो, रात्री झोपताना सिद्धार्थला पाण्यातून किंवा दुधातून या द्यायच्या, मग त्याच्याऐवजी तुझ्याबरोबर माझी सुहागरात. हे ऐकून रागिणीला जबर धक्का बसतो. जेवण केल्यानंतर सार्थक आणि रागिणी हे दोघेही रूममध्ये जातात. सार्थक रागिणीजवळ येण्याचा प्रयत्न करतो तर रागिणी म्हणते, आधी दूध पिऊन घ्या. ती दुधामध्ये या दोन गोळ्या मिक्स करून सार्थकला देते आणि दूध पिल्यानंतर थोड्या वेळात सार्थक बेशुद्ध होतो. रूमचा दरवाजा वाजतो. रागिणी दरवाजा उघडते तर सिद्धार्थ आलेला असतो. सार्थक झोपलाय हे पाहून सिद्धार्थला खूप आनंद होतो. तो म्हणतो, आता माझा विश्वास पटलाय, तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस. असं म्हणून तो रागिणीला मिठी मारणार इतक्यात कुणीतरी त्याची घसंडी मागून पकडतं. सिद्धार्थला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो, कोण आहे रे? आणि तो मागे वळून पाहतो तर त्याच्यासमोर चक्क पोलीस उभे असतात. पोलीस इन्स्पेक्टर सिद्धार्थच्या सनसनीत थोबाडीत मारतो. सिद्धार्थ खाली पडतो. तेवढ्यात सार्थकही उठून उभा राहतो. पोलीस येथे आलेत आणि सार्थक बेशुद्ध नाही झालाय हे पाहून सिद्धार्थ खूप चिडतो आणि चक्क रागिणीच्या अंगावर धावून जातो. तेवढ्यात सार्थक रागिणीसमोर येतो आणि सिद्धार्थच्या आणखीन 2-4 थोबाडीत मारतो. सिद्धार्थ चिडून म्हणतो, तू या रागिणीसाठी मला मारतोयस ना, एवढं सगळं करतोय, ती कशी आहे ते तुला माहिती नाहीये. कॉलेजमध्ये असताना आमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, तू आज जशी सुहागरात करतोय ना तशा आमच्या किती झाल्यात तुला माहिती आहे का? सार्थक म्हणतो, बस झालं, माझ्या बायकोबद्दल एक शब्दही मी तुझ्या तोंडून ऐकून घेणार नाही. तिचा जो भूतकाळ असेल तो असेल, परंतु तिला ब्लॅकमेल करण्याचा, तिच्या इच्छेविरुद्ध तिच्या जवळ येण्याचा तुला कोणताही हक्क नाहीये. तिने मला तुझ्याबद्दल सगळं सांगितलं होतं, म्हणून आम्ही मिळून हा प्लॅन बनवला आणि पोलिसांना बोलावलं. आता जा आयुष्यभर खडी फोडायला. पोलीस सिद्धार्थला अटक करतात आणि तेथून निघून जातात. रागिनी रडत असते. सार्थक तिला जवळ घेतो आणि म्हणतो, नको रडूस, एक वाईट स्वप्न म्हणून सगळं विसरून जा, आपला हनीमून पुन्हा एन्जॉय करूया. रागिनीला धीर येतो आणि त्या दिवसानंतर ती सिद्धार्थबद्दल सगळं विसरून जाते आणि सार्थकबरोबर सुखाचा संसार करते. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हनीमून साजरा.